बॉम्बे हाई कोर्ट के का दस मार्च का स्टे ऑर्डर है. ये ऑर्डर होने के बावजूद उन्होंने काम चालू किया और ये यहाँ तक ले आए. ये देखिए, ये काम फिर भी चल रहा था लगातार, कोई रोक टोक नहीं हुई, कोई बात नहीं, सब लोग पैसा खा के चुपचाप बैठ गए. जबकि मैंने हर जगह इंफॉर्मेशन दिया था, नगर पालिका को दिया था, पुलिस स्टेशन में दिया था, हर जगह.
कल्याण पूर्वेला हायकोर्टाचा शेवटचा झटका, KDMC ने केला दुर्गा माता मॅरेज हॉलवर सर्जिकल स्ट्राईक. कल्याण, ठाणे, सामाजिक कार्यकर्ते अनिल शुक्ला यांच्या अथक प्रयत्नांमुळे भूमाफिया सुशील शुक्ला यांनी बांधलेला अनधिकृत दुर्गा माता विवाह हॉल उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पाडण्यात आला आहे. कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी येथील दुर्गा माता मॅरेज हॉलचे बेकायदेशीर बांधकाम भूमाफिया सुशील शुक्ला यांनी अनेक वर्षांपूर्वी जी अधिक दोन कमर्शियलमध्ये केले होते. हे अनधिकृत बांधकाम सुमारे सहा हजार चौरस फुटात करण्यात आले होते. आता उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तातडीने कारवाई करत KDMC ने पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत दुर्गा माता विवाह हॉल जमीनदोस्त केला आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता बुलडोझर कसा चालू आहे आणि पाडण्याचे काम सुरू आहे. मात्र रात्री उशिरापर्यंत हे अनधिकृत बांधकाम पूर्णपणे पाडण्यात आले. ही कारवाई फार पूर्वीच पूर्ण व्हायला हवी होती, तरीही गुंडांनी आपल्या वर्चस्वामुळे आजवर कारवाई होऊ दिली नाही. त्यात न्यायालयाने सहाय्यक आयुक्त श्री सचिन तामखडेंना फटकारले आणि सांगितले की सात महिन्यांपासून आदेश दिले आहेत, तरीही दुर्गा माता विवाह हॉल का पाडण्यात आलेला नाही. या प्रकरणी अधिवक्ता प्रीती बी वालिंबा यांच्या शहाणपणामुळे सामाजिक कार्यकर्ते अनिल शुक्ला यांना न्याय मिळाला आहे, जिथे न्यायमूर्ती श्री अजय एस गडकरी आणि न्यायमूर्ती श्री कमल खता यांनी या प्रकरणी आपला महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. उल्लेखनीय आहे की सामाजिक कार्यकर्ते अनिल शुक्ला यांनी आशा सोडली नाही आणि त्यांच्या सततच्या प्रयत्नांमुळे अखेर उच्च न्यायालयाला अनिल शुक्ला यांच्या बाजूने निकाल द्यावा लागला आणि आठ मे दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयाने पुन्हा एकदा दुर्गा माता विवाह हॉल पाडण्याचा आदेश दिला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी तत्कालीन शासकीय प्रशासनाच्या उपस्थितीत ही तोडफोड कारवाई करून दुर्गा माता विवाह सभागृह पाडले.